नमस्कार, मी mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता माहीमच्या सिटी लाईटमध्ये आहे आणि तिथं आत्ता माझ्याबरोबर आहे आत्ताचा जो काय म्हणेन नव्या आघाडीचा, नव्या दमाचा कॅमेरामन DOP Veerdhaval Patil. Veerdhaval, Taranganमध्ये मी तुझं खूप स्वागत करतो. आपलं पहिल्यांदाच तू Taranganच्या प्लॅटफॉर्मवर येतोयस आणि आज आपला ऑकेजन आहे की gaabh हा एक खूप वेगळा चांगला आशय असलेला सिनेमा रिलीज होतो 21 जूनला आणि त्याची अतिशय सुंदर फोटोग्राफी तू केली आहेस. त्याचा आम्ही ट्रेलर बघितला आहे आणि त्याची दोन गाणी बघितली आहेत. त्याचा विषय तर चांगलाच आहे, पण मला आवडलेली गोष्ट म्हणजे जे कोल्हापूरचं तुम्ही जे बॅकग्राऊंड आहे ते तुझ्या कॅमेराने अतिशय सुंदर पकडलेलं आहे. तर मुळात तू या चित्रपटासाठी कसा जोडला गेलास इथं बसून सांग.
नाही, मी जोडला गेलो म्हणजे ख्वाडा सिनेमा सगळ्यांना माहितीच आहे. ख्वाडामुळे माझं नाव झालेलं बऱ्यापैकी आणि ख्वाडा केल्यानंतर प्रत्येक जे नव्या दम्याचे फिल्म मेकर्स आहेत, जसं अनुप असेल आमचा, त्या लोकांना टीम बनवायची असते. मग ख्वाडा एक आदर्श उदाहरण होतं एक, म्हणजे ख्वाडा नंतर लोक इन्स्पायर झाले अक्षरशः की आपण आपला सिनेमा करूया, आपण आपली गोष्ट सांगूया लोकांना. मग ऑब्व्हियसली मग त्याच्याशी रिलेटेड कोण कोण लोक होते, मग साऊंड रेकॉर्ड असेल, cinematographer असेल, त्या लोकांना कामं मिळत गेली. तसंच अनुप मला, आणि मी मूळचा सातारचा आहे, त्यामुळे अनुपला ते एक जवळचं कनेक्शन होतं कोल्हापूर सातारा. तर मग मला माहिती नाही अनुपने कुठून माझा नंबर घेतला आणि पहिली मीटिंग आमची कराडला झालेली, तिथं आम्ही भेटलो होतो सर. आणि असं ते, आणि मला आवडला विषय, ऑब्व्हियसली आवडणार होताच, त्यामुळे मी केलं.
ह्याचं मी आत्ताच उल्लेख केला, लोकेशन खूप सुंदर आहेत. मुळात मला विचारायचं तुला असं की लोकेशन चांगली अनेक असतात, पण ती आपल्या कॅमेऱ्यातून प्रेक्षकापर्यंत आणणं हे इतकं सोपं काम नाही आहे. तर मुळात ज्यावेळी डिरेक्टरबरोबर सीन तू डिस्कस करतोस त्यावेळी तुझ्या मनात ते चित्र उमटलेली असतात, म्हणजे तुमची चर्चा सुरू असतानाच?
अगदी अगदी, त्याशिवाय पुढे जाताच येत नाही. म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला तुमच्या डोक्यात तुमचं चित्र क्लिअर पाहिजे पूर्ण, तरच तुम्ही त्या कथेला न्याय देऊ शकता, त्या सिनेमाला न्याय देऊ शकता. नाहीतर मग जस्ट म्हणजे शूटिंग करण्यात काही पॉईंट नाही. आणि राहिली गोष्ट कोल्हापूरच्या सौंदर्याची, म्हणजे कोल्हापूर जिल्हा आहेच सुंदर. म्हणजे तुम्ही कुठलेही त्या भागात कुठेही फिरला तुम्ही, ज्योतिबाचा डोंगर असू दे किंवा गडहिंग्लजचा परिसर असू दे, चंदगडचा जंगल असू दे, आजरा वगैरे तुम्हाला माहितीच आहे. आणि सुबत्ता आहे तिकडे, शेती आहे, छान छान छानच दिसतं सगळं. पण मला त्याच्या भुरळ जी असते ती नाही, मी तिथं अडकलो नाही त्या सौंदर्यामध्ये, कारण मला विषय जास्त महत्त्वाचा होता. तुम्हाला सिनेमा बघताना पण जाणवेल, खूप सुंदर सुंदर फ्रेम्स असायच्या, ते मोह व्हायचा, आम्ही लावून पण ठेवायचो, पण नंतर त्या एडिट झाल्या किंवा आम्ही नाही वापरल्या त्या, किंवा मी टाळायचो पण, ते शूट करताना पण टाळतो. मुख्य विषय काय होता की रेडा आणि म्हैस आणि जे आम्हाला गोष्ट सांगायची होती आमच्या दिग्दर्शकाला, मेल फिमेल सेक्स रेशोचं आणि ते काय सगळं जे चाललंय सिम्बॉलिक पद्धतीने थोडं, आणि त्याच्यावरती जास्त फोकस केलं मी पर्टिक्युलर त्या
आणि मगाशी ट्रेलर लॉन्च वेळी तू काही तुझं मनोगत व्यक्त केलंस, त्यात खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत, त्याच्याबद्दल थोडं मला खोलात जायचं आहे. एक तर तू असा मुद्दा मांडलास की मराठीला म्हणजे DOP किती चांगला असला किंवा त्याच्या डोक्यात किती कल्पना असल्या तरी तसं प्लॅटफॉर्म हवा, तसा कॅनव्हास हवा, तसं बजेट हवं आणि मराठीला ते अपवादानं मिळतं. त्यामुळे संजय लीला भन्साळीच्या DOPला एका दिवशी काय म्हणू आपण अख्खा दिवस मिळतो, थोडासा काही सेकंदाचा पार्ट शूट करायला, ती लिबर्टी आपल्याकडे नसती मराठी सिनेमा. एकंदरीतच ही तफावत क्रिएटिव्ह पर्सनला त्रास देते का?
नाही, अगदीच येते. पहिलं तर मी तुमचे आभार मानतो. आज पहिल्यांदा मी असं बघतोय, मी कुठल्या कार्यक्रमाला सहसा मी जात पण नाही कुठल्या सिनेमाच्या. ख्वाडाच्या वेळेस सुरुवातीला त्यावेळी पण नव्हतो गेलो.
पण तुम्ही यायला हवं माझ्या मते, इतकं उत्तम काम करता तुम्ही, सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही माहिती पाहिजे.
हो, ॲक्च्युअली
म्हणजे तुम्ही, माझं तर तुम्हाला विनंती आहे, ह्याच्या पुढं तुम्ही जास्तीत जास्त कार्यक्रमाला येत जावा, आम्ही तुम्हाला प्रेक्षकांसमोर आणत जाऊ.
अगदी अगदी तर मला असं वाटतं ना, हे कदाचित थोडंसं निगेटिव्ह वाटेल तुम्हाला, दुर्दैवच आहे की आजही ना, आता ठीक आहे, महेश लिमयेंचं खूप चांगलं नाव आहे आपल्या इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे सर्वसामान्य प्रेक्षक पण त्यांना ओळखतात. सुधीर पलसाणे असतील, सुधाकर रेड्डी, तर ठीक आहे, ते मोठे सिनेमे त्यांनी केले, हिट सिनेमे केले, त्यामुळे काही लोकांना माहिती आहे. पण त्यांचेही ॲज अ टेक्निशियन किंवा ॲज अ कलाकार म्हणून त्यांच्यातला जो कलाकार आहे ना, त्यांनाही हे प्रॉब्लेम फेस करावे लागतात, वेळेचे किंवा बजेटचे काही गोष्टी. आणखीन त्यांना खूप स्वातंत्र्याने काम करता आलं असतं, पण तो मुद्दा आहे. आणि छोट्या फिल्म म्हणजे इंडिव्हिज्युअल जे फिल्म मेकर्स आहेत ते तिथे तर खूपच खूप आहे. मला वाईट वाटतं, मी नेहमी बघतो आजकाल की चांगला cinematographer बघण्यापेक्षा ना ॲडजस्ट किती करून घेईल, म्हणजे तो कसं म्हणजे सकाळच्या सूर्याचा शॉट पण संध्याकाळी घेऊ शकतो, संध्याकाळचा सकाळी पण घेऊ शकतो. आणि मग सन टॉपला आला, मी मॉर्निंगचा सीन करतोय, चहा पाण्याची वेळ आहे आणि दोन मित्र चहा प्यायला चाललेत आणि तिथं काहीतरी महत्त्वाचं डिस्कस करतात आणि शूट करतोय दुपारी 12 वाजता, म्हणजे अर्धा सीन दुपारी 12 वाजता सुरुवात केली, सकाळी 9 वाजता. तर ते हे जे करणारा माणूस आहे तो जास्त फेवरमध्ये वाटतो आपल्याला, कारण ऑब्व्हियसली दिग्दर्शकाचे पण काही प्रॉब्लेम्स असतात, त्याला 20 दिवसात सिनेमा करायचा आहे. मला माझ्याशी कोणीतरी प्रश्न विचारला की साधारण किती दिवसांचा शूट असतं मराठी सिनेमाला, मग मला एक वैयक्तिक असं वाटतं, म्हणजे गाभसारखा सिनेमा असेल ना तर 30 ते 35 दिवस पाहिजे तर तुम्ही बऱ्यापैकी न्याय देऊ शकता. पण आजकाल मी बघतोय 16, 17, 14 दिवसामध्ये शूट करतात सिनेमे आणि ते करून न शकणारा, त्याला कुठेतरी कमी पडणारा, एका दिवस वाढतोय, अशा cinematographer चं नाव म्हणजे अक्षरशः बदनाम केलं जात आहे आमच्याच मंडळींकडून की अरे हा वेळच लावतो किंवा काय. पण म्हणजे हे माझ्यासाठीच नाही बोलत आहे मी, माझ्या इतर मित्रांचं पण बघतोय. खूप चांगले मित्र आहेत माझ्या बरोबरीचे, योगेश कोळी असतील, राकेश बिलारे असतील, त्यांना पण हे प्रॉब्लेम, गिरीश जांभळीकर, हे सगळे फिल्म इन्स्टिट्यूटचे पासआउट आहेत विद्यार्थी आणि खूप चांगले सिनेमे केलेत. आणि आमची ज्यावेळी चर्चा होते नेहमी, एक ग्रेड आहे लिमये सरांची वगैरे त्यांच्या बरोबरची, आणि एक आमची ग्रेड आहे जे आम्ही कधी भेटलो की आमची दुःख <laughs> जरा एकमेकांसमोर व्यक्त होतं, तर सगळ्यांचे सेमच प्रॉब्लेम्स आहेत की सेकंडरी आहे सिनेमॅटोग्राफी इतका महत्त्वाचा विषय आहे ज्याच्यावरती सगळं बेतलेलं आहे सगळा सिनेमा.
सांगत असता. बरोबर, डोळा असतो तो दिग्दर्शकाचा.
म्हणजे हो, आजही VK मूर्ती ना व्ही के मूर्तीचं काय महत्त्व होतं हे गुरुदत्त साहेबांचे जर तुम्ही interview पाहिले तुम्ही जुने किंवा वाचले तर कळेल, किंवा सत्यजित रे सुब्रत मित्राविषयी काय बोलतात, किंवा का रंग दे बसंतीचे राकेश प्रकाश मेहरा त्यांना विनोद प्रधानच हवे असतात प्रत्येक वेळी. तर ते थोडंसं जाणलं पाहिजे की जसं आमचे प्रोड्युसर डायरेक्टर म्हणले की कोणाचे वादच नाहीत झाले वगैरे, ते खरंच आहे आमच्या सिनेमात कोणाचे <laughs> वाद नाही झाले, पण वाद थोडेफार झाले पाहिजेत आणि ते वादाचा ते पर्सनल नाहीत घेतले पाहिजेत तुम्ही. दिग्दर्शक असतील, मी सगळ्यांना विनंती करतो या माध्यमातून, आता जे नवीन जे फिल्म मेकर्स आहेत ना, थोडंसं काहीतरी झालं की खट्ट होतं. त्यांनी तो जमाना बघितला. माझं सुदैव आहे की मी फिल्म कॅमेऱ्यामध्ये सुरुवात केलेली असिस्टंट असताना, निगेटिव्हच्या जमान्यात मी काम करतो, मी मॅगझिन लोड केलेत वगैरे सगळ्यात, त्यामुळे मी तिथले त्या जुन्या लोकांचे संस्कार पण घेऊन आलो आहे, बरोबर. त्यामुळे मला असं थोडंसं माझ्यासारख्या माणसाला थोडंसं जरा असं अवघडल्यासारखं होतं यार की काय चाललंय नक्की, की कलाकृती मोठी आहे, माणूस नाही.
पण मला तुझ्या बोलण्यातून जाणवते मग हल्लीचे निर्माता दिग्दर्शक खूप घाई करतायत असं वाटत नाहीये का? 14 दिवस, 15 दिवस, 20 दिवस आणि टोटॅलिटीमध्ये कलाकृतीवर त्याचा परिणाम होतो. आणि आजचा प्रेक्षक तुला माहिती आहे तो सगळ्या जगभरचा सिनेमा बघतोय मोबाईलमुळं, OTTमुळं. तर जरा सगळाच विचार करायला पाहिजे आता भविष्यात.
ऑब्व्हियसली आता आपण ग्रामीण सिनेमा आहे, हलक्यात आपण घेतो, ग्रामीण सिनेमा आहे, गावाकडचा सिनेमा आहे आणि तो पुरस्कारासाठीच केला जातोय, फेस्टिवलसाठी केला जातोय, तो कमी बजेटमध्ये होतो. पण पंचायत येते ॲमेझॉनवरती, पंचायत बघताय तुम्ही, सांड की आग सारखे सिनेमे बघतोय आपण, लापता लेडीज बघतोय. मग ते ग्रामीण भागातले चित्रीकरण काय आहे किंवा त्याचा दर्जा काय आहे, ते शॉर्ट टेकिंग काय आहे. बऱ्याच वेळा काय आहे, डिरेक्टरला खूप काही सांगायचं असतं की अशा पद्धतीने पिक्चरायझेशन करायचं आपल्याला हा सीन, पण ते तो टाईम टेकिंग आहे, ते वेळ जाणार आहे त्याला, तर ते नाही करता येत. मग तर आपलं सिम्पल चार लोकं बसलेत, मग OS OS two shot two shot cutting करायचं. कधीच गेला बाजार एखादी ट्रॉली असते जिमी जीप वरून खाली आली, खूप काही विशेष म्हणजे सगळे तोडपाणीवालेच विषय असतात असं आहे. तर मुळात मला वाईट वाटतं, मी निर्मात्यांचं पण बघतो ना आजकाल, एक तर अनुदान तो फॅक्टर आहेच आहे, त्यानंतर त्यांना हेच माहिती नसतं हे जे कथानक आहे आपलं त्याला आपण न्याय देऊ शकत नाही एवढ्याशा बजेटमध्ये. आपण 70 लाखात 7 लाखात, म्हणजे मला आठवतंय श्वास ज्यावेळी आला, श्वासचे अरुण नलावडेंचा मी interview पाहिलेला त्यावेळी की श्वाससारखा सिनेमा जर आत्ताच्या काळात जर करायचा असेल त्याचं बजेट काय होतं, तर श्वास मला असा माझ्या माहितीप्रमाणे 70-80 लाखाच्या आसपास त्याचं काहीतरी मेकिंग कॉस्ट होती त्यावेळी 2001 साली काहीतरी. आजही आपण 70-80 त्याच्या खाली आलोय उलटं, म्हणजे लोक 40-40 लाखात सिनेमे करायला भेटतात. मग काय म्हणायचं तुमचा ख्वाडा झाला विशेष, आणि खोडामध्ये काय होतं सगळं तुम्ही त्या शेतातच शूट केलं वगैरे, आता आम्हाला माहिती आहे खोडामध्ये काय होतं <laughs> आणि किती दिवस शूट केलं आणि किती त्रास. मग ठीक आहे, मग ते केलं, मग तुम्ही पण त्याच गोष्टी करायच्या का? मग तुम्ही परत
सांगूनच टाका आपल्या प्रेक्षकांना ख्वाडा किती दिवस तू शूट केलास.
ख्वाडा मी टोटल 48 दिवस शूट केलेला.
बघा प्रेक्षक हो,
म्हणजे ठीक आहे, छोटा कॅमेरा होता आमचा, पण लाईट कंडिशन आणि ह्या सगळ्या नैसर्गिक आपत्ती, त्यात वादळ यायचं, चक्रीवादळ यायचं, बऱ्याच अडचणी यायच्या, भयानक ऊन तिकडचं, म्हणजे कोल्हापुरात तर उन्हाळ्यात पण गारवा असतो, छान वाटतं, पण तुम्ही शिरूर नगर त्या भागात जर गेलात उन्हाळ्यात, म्हणजे अक्षरशः म्हणजे टीडीएम पण गेल्या वर्षी रिलीज झाला, मी तिकडे चित्रीकरण केलं. मे महिन्यात इतकं भयानक ऊन असतं तिकडं, मग ते ऑब्व्हियसली फोटोग्राफीवरती परिणाम होतोच त्याचा आणि त्याला ते खूप मोठं चॅलेंज असतं, त्याला फाईट करावं लागतं.
अगदी खूप छान. मला वाटतं की वीरधवल, तुझ्याकडं बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, कारण तू मगाशी गाईडचाही उल्लेख केलास. गाईड ही माझ्याही तर आवडती कलाकृती आहे, पण जगभरच्या दर्दी प्रेक्षकांची ती आवडती आणि क्लासिक कलाकृती आहे. तेव्हा मला तुझ्याशी पुन्हाही भेटायचं आहे, पुन्हा तुझ्याशी गप्पा मारायच्या आहेत, तर आपण सविस्तर भेटू, बोलू. त्यासाठी तर तू वेळ दे आम्हाला तुझा थोडा आणि आपण गप्पा मारू.
की मलाही आवडेल. म्हणजे मी एक गोष्ट सांगतो, gaabh म्हणजे gaabhच्या गाण्यावर मी माझ्याशी बोललो. मी दुसऱ्यांच्या सिनेमांचं काहीतरी बोलण्यापेक्षा मी माझ्या सिनेमाला सरळ, भले प्रमोशनची वेळ असताना पण हा विषय काढला, कारण मी विद्यार्थ्यांना शिकवायला पण जातो फिल्म स्कूलमध्ये वेगवेगळ्या, तिथं मी नेहमी गाईडमधलं ते गाणं दाखवतो मुलांना आणि त्याचं शॉर्ट टेकिंग कसं असेल, तेरे मेरे सपने तुम्ही पाहिलं असेल, 3च टेक, खूप कमी कमी टेकमध्ये ते शूट केलं आहे. त्यानंतर रंग दे बसंतीची गाणी असतील किंवा कागज के फूल, वक्त ने किया की हसे से दम, तर गाण्यामध्ये पण एक स्टोरी असायला पाहिजे असं मला वाटतं. पण आजकाल होतंय काय, तेच आहे की एका दिवसातच गाणं संपवायचं तुम्हाला, मग तुम्हाला ते एक आता ठीक आहे कॉम्प्युटरचं नाव घेतोय, sairatचा परिणाम आहे सगळ्यांच्यावरती, त्याची गाणी हिट झाली, मी त्याच पद्धतीने सगळे हायस्पीडमध्ये 72 फ्रेम शॉर्ट्स असतात, ते इकडून तिकडं पळायचं हिरो हिरोईनने आणि ते काहीतरी मग पाणी पडतंय हायस्पीडमध्ये, मग कारंजे उडतायत काहीतरी, ह्याच गोष्टी असतात, काहीच नाही करण्यासारखं नवीन त्याच्यामध्ये.
थोडक्यात sairatमधून आता आपण बाहेर पडायला हवंय.
अगदी अगदी 100%. आणि sairatने जे केलं बेंचमार्क केलंय त्यांनी, ते परफेक्टच केलंय ते. मी म्हणजे मी आदर्शच मानतो त्या गोष्टींना, त्याचं चित्रीकरण असेल, हो हो हो, तुम्ही त्याच्या आपला विषय काय आहे, आपण काय करायला पाहिजे ते.
त्याला त्याच ठिकाणी ठेवावं.
आणि हे किती दिवस एकच गोष्ट झिजवायची, आपण अपग्रेड झाला पाहिजे ना, उलटं झालोय. म्हणजे आपले दादासाहेब फाळकेंनी त्यावेळी स्पेशल इफेक्ट्सवाले पिक्चर केले, असं नाही की आणला कॅमेरा आणि शूट करत बसले, त्यांनी त्यावेळच्या काळात स्पेशल इफेक्ट्स आणले, म्हणजे 100 लाडू चढतात भिंतीवरती वगैरे, त्यांनी ते त्यावेळी शूट केलं. इंग्लंड अमेरिकेत त्यांना बोलत होते, ते गेले नाहीत. आणि आपण काय करतोय, आपण उलटं चाललोय. आणि मग कसं आपण कॉम्पिटिशन आणि OTT सगळं बघणार काय.
रसिको, बघितलात का तुम्ही? ख्वाडा बघितलाच असेल, त्यामुळे आता तुमच्या लक्षात आलेल ख्वाडाचं इतकंच अप्रतिम काम करणारा हा वीरधवल आहे. त्याच्या पुढच्याही काही कलाकृती चांगल्या झालेल्याच होत्या आणि भविष्यात मला वाटतं की एक खूप उत्तम cinematographer म्हणून तू पुढे जाशील आणि आम्हाला आणखी चांगले चांगले चित्रपट देशील अशी मी अपेक्षा करतो. या कलाकृतीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you very much.